एक माणूस डुबून मिळालता त्या ब्रिजच्या इकडं. तर तर आणखीन एकदा स्वागत आहे तुमचं एक नवीन ब्लॉगमध्ये. सकाळी सुरुवात झालेली आहे. कालचा ब्लॉग आज पाच वाजता येईल. तर आज आम्ही चाललो आहे की त्रिशाचं ते किडे असतात ना ते काढायला सांगवीला. तर आमचं आवरून वगैरे झालेलं आहे. हे हे सॅक वगैरे घेतली. या सॅकमध्ये त्रिशाचे कपडे वगैरे टाकलेत. त्रिशा बाहेर पप्पांपाशी आहे. तर आता आपण निघतोय. चाय वगैरे सगळं पिऊन झालेलं आहे. आता आपण निघतोय. तर इथनं पुढं दाखवू. अजून ठरवलं नाही की नेमकं कुठं जाणार आहे. तुम्हाला नवीन ब्लॉग दाखवण्यासाठी हे कुठं फिरायचं वगैरे आणखी काही ठरवलं नाही. तर ठरवू नंतर पुढं बघा, तुम्हाला कळलंच की आम्ही कुठं जातो काय. अजून तरी काही प्लॅन झाला नाही. आता इथनं पुढं बघू काय होतंय. तर आता आम्ही निघालोय. इथं पाठीमागं दिव्या बसली, त्रिशा इथं. त्रिशा झोपली नाही, तिचा चालूच आहे आपल्या सुरसंगम गाणं म्हणत चालूच आहे तिचं. तर मम्मीला डब्बा द्यायला आलोय. हे तर मम्मी काम करते, तुम्ही बघितलंच असेल ह्याच्या वरच्या साईडला. तर ते देऊन आम्ही निघणार आहे. सकाळी मम्मीला ब- डब्बा बनवला नव्हता म्हणून घेऊन नाही जाता आलं. हिने बनवलं थोडा वेळाने. तर चला आता मम्मीला डब्बा देऊन पुढे निघू आपण. हे असं काहीतरी आहे. हा खालनं रोड मुंडव्याकडे जातो आणि हा मगरपट्ट्याकडे, वरती हडपसरकडे नोबल हॉस्पिटल वगैरे. तर बघा मम्मी यायला लागली समोरनं हळूहळू. त्याचं झालं की आपण निघू, डब्बा वगैरे देऊ. आणि प्रत्येक वेळेस इथं पाकत लागतं आम्हाला. प्रत्येक वेळेस हे बघा, हे इथं प्रत्येक वेळेस असं फाकत लागतं इथं. हा रोड इथनं पुन्हा स्टेशनला जातो असं सरळ. संकट जाऊ दे हरवून तुझ्याच कृपेने. तर चला आता आम्ही इथं पोहोचलेलो आहे. इकडे गाडी लावली, दिव्या तिथं बसली, दिव्या इथं बसली, जरा उन्हामध्ये बसली. येताना पाऊस लागला होता म्हणून नाही काढलं. आणि हे असं काय आहे, एक मिनटं तुम्हाला मी नदी दाखवतो. हे बघा नदी, हे त्या साईडला झाडे आहे पूर्ण, या साईडने नदी. हा लास्ट टाइम जे पाऊस पडला होता ना तर पूर्ण पूर आलता, इथपर्यंत पाणी आलता. आणि तिकडं तिकडच्या साईडला एक माणूस डुबून मिळालता त्या ब्रिजच्या इकडे. तर लय गर्दी आहे, म्हणजे लय पोलीस वगैरे आलते तिथं, तिथं लय पोलीस वगैरे आलते. मला जाताना पण फाकट लागले, काय करावं ह्याला. हा ब्रिज तयार झाला ना मग टेन्शन नाही जायला यायला. आता बघा आम्हाला कायम हा कायम हा फाकट लागतं, कायम कायम फाकट लागते. आता उघडल हे बघा घाण.
हा इथनं एक मिलिटरी रोडला जातो इथनं असा. लय बेकार सर्दी झाली. आलोय मेडिकलमध्ये गोळी घ्यायला आणि हे डेकोरेशन बघायला लागलेत. बघा कसले भारी भारी छान छान डेकोरेशन आहे इथं. आलोय मेडिकलमध्ये, जाऊ गोळी घेऊ. काय फार छान छान आहे डेकोरेशन. चल, पण एवढं काय खास नाही. नाही, एवढं काय खास नाही. इथं गाडी लावली, मेडिकलमधून गोळी घेतली, आता गोळी खाऊ. नमस्कार मंडळी, आता झालोय आम्ही घरी. मला लय सर्दी झाली बेकारवाली. तर आणि मध्ये काही शूट नाही करू शकलो कारण लय जोरात पाऊस होता आणि आमचा प- आमचं सारसबाग दाखवायचा प्लॅन होता, पण आम्हाला नाही जायला जमले. लय पाऊस होता आणि त्याच्यामध्ये त्रिशा होती. जर आम्ही दोघंच असतो तर नक्की गेलो असतं. तर हा ब्लॉग आम्ही इथंच एंड करतोय. आता जरा आराम करतो. सर्दीने डोकं बिकं दुखायला लागले, सर्दी झाली बेकार वाली, गोळी खाल्ली. तर बाय, हा ब्लॉग इथंच एंड करू.